आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
दिवाळीच्या मुहूर्तावर पुण्यातील रस्त्यांवर नेहमीप्रमाणेच वाहनांची प्रचंड गर्दी होती. बाजारपेठा, मॉल्स आणि सार्वजनिक ठिकाणी नागरिकांची मोठी हालचाल सुरू असल्याने वाहतूक नियंत्रण हे मोठे आव्हान बनले होते. अशा गजबजलेल्या वातावरणात संगमवाडी पार्किंग परिसरातही मोठ्या प्रमाणावर वाहनांची व लोकांची गर्दी झाली होती. तथापि योग्य नियोजन आणि कार्यक्षम समन्वयामुळे येरवडा पोलीस व येरवडा वाहतूक शाखेने वाहतूक पूर्णपणे सुरळीत ठेवण्यात यश मिळवले. येरवडाच्या महिला पोलीस निरीक्षक संगीता जाधव यांनी स्वतः पुढाकार घेत आपल्या कार्यसंघासह दिवसभर वाहतूक व्यवस्थापनावर नियंत्रण ठेवले. त्यांनी येरवडा पोलीस ठाण्यातील तसेच येरवडा वाहतूक विभागातील एकूण 10 पोलीस अंमलदारांचे संयुक्त पथक तयार केले. दिवसभर परिसरात वाढत्या वाहनांच्या ओघामुळे निर्माण होणारी गर्दी, चुकीचे पार्किंग तसेच मुख्य रस्त्यांवरील कोंडी टाळण्यासाठी या पथकाने काटेकोर नियोजन केले. वाहन चालकांना योग्य मार्गदर्शन देत पार्किंग क्षेत्रातील वाहनांचे सुयोग्य नियोजन करण्यात आले. वाहतुकीस अडथळा ठरणारे अव्यवस्थित पार्किंग रोखण्यात आले. परिणामी संध्याकाळी ज्या ठिकाणी शेकडो वाहने एकत्र गर्दी करत होती, तीच संगमवाडी पार्किंग जागा रात्री 9 वाजेपर्यंत पूर्णपणे रिकामी करण्यात पोलिसांना यश आले. स्थानिक नागरिकांनी आणि वाहनचालकांनी या प्रभावी व्यवस्थापनाचे कौतुक केले. दिवाळीच्या दिवशी एवढ्या प्रचंड गर्दीतही ट्राफिक सुरळीत ठेवणे हे सोपे काम नव्हते, पण येरवडा पोलीस आणि वाहतूक पोलिसांनी समन्वयातून उत्तम उदाहरण घालून दिले, अशी प्रतिक्रिया नागरिकांकडून व्यक्त करण्यात आली. येरवडा पोलीस ठाण्याच्या कार्यक्षम नियोजनामुळे आणि वाहतूक पोलिसांच्या सततच्या उपस्थितीमुळे दिवाळीच्या दिवशी संगमवाडी परिसरात कोणताही अपघात, वादविवाद किंवा अडथळा निर्माण झाला नाही. या प्रसंगाने पुन्हा एकदा दाखवून दिले की योग्य नियोजन आणि जबाबदारीने केलेले पोलिसिंग हे गर्दीच्या काळातही शिस्तबद्ध शहर व्यवस्थेचे उत्तम उदाहरण ठरू शकते.